नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण एक नंबरच्या लेसनपासून ते आठ नंबरच्या लेसनपर्यंत आपण अ, पूर्ण जे लेसन आहेत ते कवर केलेले आहेत. अ, तुम्ही ते व्हिडिओ जर पाहिले नसतील तर तुम्ही प्लीज ते व्हिडिओ पाहून घ्या. आजचा हा जो व्हिडिओ आहे म्हणजेच तोच आहे आपला लेसन नंबर नाईन, नववा जो लेसन आहे तो या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. आणि त्याच्याचसोबत हा जो लेसन आहे तो म्हणजेच आहे आपला नववा दिवस, नाईन्थ डे. ओके, अ, या अगोदरचे जे लेसन्स आहेत ते तुम्हाला पाहणं गरजेचं आहे, कारण नऊ नंबरचा लेसन आणि दहा नंबरचा लेसन जो आहे या लेसनमध्ये तुम्हाला मी कसं टाईप करायचं, त्याच्यासाठी काय काय नियम आहेत, तुम्ही तुमचा स्पीड कसा कव्हर करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण हे लेसन करण्याच्या अगोदर तुम्हाला गरजेचं आहे की एक ते आठ नंबरचे जे काही लेसन्स आहेत ते तुम्हाला पाहायला पाहिजेत. तर नुसते पाहायचे नाही आहेत, तर त्याची तुम्हाला काय करायची आहे, प्रॅक्टिससुद्धा करायची आहे. म्हणजेच तुम्हाला हा लेसन नंबर नऊ आणि लेसन नंबर दहा जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. ओके, तर चला तर मग आपण स्टार्ट करूया. आपला जो लेसन नंबर नाईन आहे तो म्हणजेच आपला डे नाईन म्हणजेच नववा दिवस. ओके, आता जेव्हा तुम्ही, अ, बाकीचे लेसन्स तुम्ही टाईप करणार एक ते आठ, आणि ते टाईप केल्यानंतर जेव्हा तुम्ही, अ, नवव्या दिवसासाठी प्रॅक्टिस करताय किंवा लेसन नंबर नाईन प्रॅक्टिस करता ते, तर काही मी तुम्हाला ठराविक गोष्टी सांगते ज्या तुम्हाला फॉलो करायचे. ओके, तर सुरुवातीला काय करायचे, जेव्हाही आता हे मी तुम्हाला काही टाईप करायला सांगणार आहे, जसं इथे तुम्हाला मी दिलेलं आहे type the following paragraph five times, हा जो काही पॅरेग्राफ आहे म्हणजेच काय मी वाचून दाखवते तुम्हाला, किंवा तुम्ही काय करा व्हिडिओ पॉज करा, याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या, किंवा दुसरी एक सोपी पद्धत आहे, हे जे काही मी टेक्स्ट जो टाईप केलेला आहे ती जी, अ, पी डी एफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकलेली आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही काय करा जॉईन करा आणि त्याच्यावरून ही जी काही पी डी एफ आहे ती तुम्ही काय करू शकता डाउनलोड करून घेऊ शकता. म्हणजेच तुम्हाला हे पॉज वगैरे करून त्याचा स्क्रीनशॉट घ्यायची गरज लागणार नाही. ओके, तरीसुद्धा मी तुम्हाला हे सांगते पॅरेग्राफ काय आहे. He came to me yesterday, he brought pen, pens, pencil, books and bags to, uh, bags with him. Did you see him? I did not. What a wonderful boy he was. He was nice.
हे काही वाक्य आहेत. हा पॅरेग्राफ जो आहे तो तुम्हाला काय करायचं आहे फाय टाईम, तर फाय टाईम न करता तुम्ही काय करायचे सिक्स टाइम्स जो आहे तो पॅरेग्राफ तुम्ही टाईप करायचे. पण पॅरेग्राफ टाईप करत असताना काही नियम मी तुम्हाला सांगते, ते नियम तुम्ही काय करायचे फॉलो करायचे. जसं नियम मी वर लिहिलेले आहेत, leave five space before beginning of the paragraph, म्हणजे पॅरेग्राफ टाईप करण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचे पाच जे काही स्पेस आहे स्पेस बारमध्ये ते तुम्हाला पाच स्पेस जे आहेत ते सोडायचेत, मग त्याच्यानंतर तुम्हाला पॅरेग्राफ टाईप करायला सुरुवात करायची. त्यानंतर two space after full stop, question marks, exclamation marks म्हणजे exclamatory marks and one space after all the punctuation marks. Okay, काय करायचे पुन्हा एकदा सांगायचे, दोन स्पेस कधी सोडायचे, फुल स्टॉपच्या अगोदर, फुल स्टॉपमध्ये जो काही आहे त्याच्यानंतर तुम्हाला आफ्टर म्हटलंय, अगोदर नाही, हां बिफोर नाही, after. Two space after full stop म्हणजे फुल स्टॉप नंतर दोन स्पेस, क्वेश्चन मार्क्स नंतर दोन स्पेस आणि एक्सक्लेमेशन मार्क्स आहे म्हणजे एक्सक्लेमेटरी जो काही मार्क्स आहे त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे दोन स्पेस सोडायचे. आणि बाकीचे जे काही उरलेले जे काही पंक्च्युएशन मार्क्स आहेत म्हणजे जसं कॉमा वगैरे तुम्ही बोलू शकता, तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे एक जो स्पेस आहे तो तुम्हाला सोडायचा आहे. हे काही नियम आहेत. फक्त हा पॅरेग्राफ टाईप करताना तुम्हाला सवय लागेल त्याच्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी करायचेत, किंवा तुम्ही असं बोलू शकता की तुमच्या टायपिंगच्या स्पीडचा जो काही आहे तो कव्हर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. पण बाकी जे काही तुमचे एक्झाममध्ये जे काही नियम आहेत ते मात्र असे नसतात, ते ते वेगळे असतात ते. तर त्या नियमांचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवर तुम्ही पाहून घ्या. Okay, G C C T B सीसाठी लागणारे जे काही नियम आहेत ते मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. हा पॅरेग्राफ तुमचा टाईप करून झाल्यानंतर मी तुम्हाला काही तीस ज्या काही लाईन आहेत खाली मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवते, ह्या तीस एक ते तीस लाईन मी तुम्हाला दिलेल्या आहेत. ओके, तर ह्या तीस लाईन तुम्हाला काय करायचे पुन्हा एकदा सांगेल की तुम्ही व्हिडिओ काय करा पॉज करा आणि मग हा जो व्हिडिओ आहे तो त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्या लाईन ज्या आहेत त्या तुम्ही टाईप करायला सुरुवात करा. तर ह्या ज्या लाईन्स आहेत, type the following sentence at least five time each. प्रत्येक वाक्य तुम्हाला काय करायचे पाच वेळा टाईप करायचे. हा आहे तुमचा नववा लेसन. ओके, पहिलं वाक्य आहे laws dies books never, every man has his prize, the belly teaches all arts. हे भरपूर असे भरपूर म्हणजे तीस सेंटेन्स आहेत. ते तीस सेंटेन्स तुम्हाला काय करायचे आहेत, प्रत्येक सेंटेन्स तुम्हाला काय करायचे पाच वेळा फाय टाईम तुम्हाला तो सेंटेन्स काय करायचा आहे टाईप करायचा आहे.
आणि हा जो लेसन आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, तीन तास हा जो लेसन आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, तीन तास कंटिन्यू तुम्हाला टाईप करायचा आहे. तर कंटिन्यू मी नाही बोलू शकत आहे, एक तास टाईप करा, त्याच्यानंतर पुन्हा गॅप घ्या आणि त्याच्यानंतर पुन्हा एक तास टाईप करा. असं तुम्हाला काय करायचं आहे, तीन तास जो आहे हा लेसन तुम्हाला टाईप करायचा आहे. हा झाला आपला कुठला नववा लेसन. ज्या नवव्या लेसनमध्ये मी तुम्हाला काही नियम सांगितले, दोन नियम सांगितले की कसं टाईप करायचं. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक पॅरेग्राफ दिलेला आहे, पण ॲक्च्युली तो पॅरेग्राफ नाही आहे, तर ते सुद्धा सेंटेन्सच आहेत, पण ते तुम्हाला पॅरेग्राफ फॉर्मॅटमध्ये टाईप करायचे आहेत. आणि तो जो पॅरेग्राफ आहे तो तुम्हाला सिक्स टाईम, फाईव्ह किंवा सिक्स टाईम तुम्हाला तो टाईप करायचा आहे. आणि पॅरेग्राफ टाईप करून झाल्यानंतर हे जे काही तीस वाक्य आहेत, एक पासून ते तीसपर्यंत हे काय वाक्य आहेत किंवा सेंटेन्स आहेत, हे तुम्हाला काय करायचे, ईच सेंटेन्स म्हणजे प्रत्येक वाक्य तुम्हाला काय करायचं आहे, फाय टाईम जो आहे तो तुम्हाला टाईप करायचा आहे. ओके, तुम्हाला समजलंच असेल. फक्त लक्षात असू द्या, जर कोणी माझा नवीन पाहणारे असतील व्हिडिओज तर तुम्ही पहिले जे लेसन्स आहेत ते तुम्ही पाहून घ्या आणि मग नंतर नववा आणि दहावा लेसन जो आहे तो तुम्ही पाहून घ्या. ओके, व्हिडिओ जर आवडला जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. उद्याच्या सेशनमध्ये आपण दहाव्या नंबरचा जो लेसन आहे तो आपण पाहणार आहोत आणि नंतर आपली जी काही ही सिरीज जी आहे ती आपली कंप्लीट होऊन जाते आणि मग त्याच्यानंतर आपण मराठीची सिरीज जी आहे ती लगेच आपण स्टार्ट करत आहोत. तर चॅनेलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब पण करा. म्हणजे इंग्लिशचे हे जे काही लेसन्स आहेत किंवा इंग्लिशचे आपले जे काही ही काही दहा दिवसाची ट्रेनिंग आहे ही कंप्लीट झाल्यानंतर लगेच आपण मराठीची ट्रेनिंग चालू करणार आहोत. त्याच्यामध्ये मी मराठीची तुम्हाला जी सी सी टी बी सीची टायपिंग कशी करायची हे पण तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर कोर्ट भरतीसाठी तुम्हाला जो लागणारा जो काही फॉन्ट आहे म्हणजेच कृतिदेव फॉन्ट, मग त्याच्या पुढची जी सिरीज असणार आहे ती आपली कृतिदेव फॉन्टची आहे. तर.